श्री स्वामी समर्थ. आपल्या सुंदर विचार या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण आज विवाह शीघ्र लवकर होण्यासाठी उपाय सांगणार आहोत. तर उपाय साधा, सरळ, सोपा आणि कुणीही करू शकेल असा आहे. कुणी म्हणजे जी विवाह इच्छुक तरुण तरुणी म्हणजे कुमार कुमारिका आहे ते हा उपाय सहज साध्या पद्धतीने करू शकतात. परंतु उपाय जरी साधा असला तर याचे फळ निश्चित आहे. तर चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हा उपाय आपल्याला 5 मंगळवार करायचा असतो, म्हणून सोमवारीच बुंद्यासह म्हणजे मुळासह अखंड ऊस घेऊन यायचा आहे. ऊसाला खूप पाने असतात, परंतु आपल्याला शेंड्याला फक्त 5 पाने ठेवून इतर खालची पाने काढून टाकायची आहेत. ऊस स्वच्छ धुवून ठेवायचा आहे. मग मंगळवारी तो ऊस एका पाटावर भिंतीस उभा करून आपल्याला त्याची पूजा करायची आहे. तर पूजा कशी करायची ते आपण सविस्तर बघूया. पूजा करताना आपल्याला ईशान्य अगर पूर्व दिशेला पाट ठेवायचा आहे. मग त्या पाटाखाली आपल्याला रांगोळी काढून तो पाट ईशान्य किंवा पूर्व दिशेला ठेवायचा, म्हणजे पूजा करणाऱ्याचे तोंड पूर्वेला आले पाहिजे. 5 मंगळवार संपूर्ण दिवस आपल्याला फक्त दूध किंवा फलाहार असा आहार घेऊन उपवास करायचा आहे. आपण इतर कोणतेही उपवासाचे पदार्थ खाऊ शकत नाही. असा कडकडीत फक्त दूध आणि फलाहार घेऊन उपवास करायचा आहे. आणि तो उपवास दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी सकाळी 11 वाजेच्या आत सोडायचा आहे. बरं, पूजा करताना आपल्याला मंगळवारी सकाळी 11च्या आत धूप, दीप, हळद, कुंकू, अक्षदा वाहून पंचोपचार पूजा करून पुरुषसूक्त वाचून उसाला जानवे वाहायचे आहे. आपण पूजा ही 11च्या आतच केली पाहिजे आणि आपण जशी देवाची पूजा करतो तशीच धूप, दीप, हळद, कुंकू, अक्षदा वाहून आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. पूजा करून झाल्यावर पुरुषसूक्त वाचून घ्यायचं आहे. नमस्कार करून, मनोभावे नमस्कार करून शीघ्र आणि लवकर योग्य ठिकाणी निर्विघ्नपणे विवाह पार पडण्यासाठी मनोमन आणि मनापासून प्रार्थना करायची आहे. हा तोडगा वधूवर दोघंही करू शकतात, म्हणजे विवाह इच्छुक वधूवर दोघंही करू शकतात, म्हणजेच कुमार आणि कुमारिका. काही कारणांमुळे अडचण आल्यास पुन्हा 5 मंगळवार हा तोडगा करायचा आहे. म्हणजे 5 मंगळवार पहिल्यांदा तुम्ही हा उपाय केला आणि त्याचं फळ तुम्हाला मिळालं नाही तरीही तुम्ही पुन्हा हा उसाचा तोडगा, उसाची पूजा पुन्हा करायची आहे. अशावेळी तोच ऊस तुम्ही ठेवला तरी चालतो. जर तुम्हाला नवीन ऊस मिळत नसेल आणि मागच्या 5 मंगळवारचा ऊस असेल तरी चालतो, परंतु शक्य असल्यास नवीन ऊस मिळत असल्यास तर नवीन ऊस आणूनच त्याची पूजा करायची आहे आणि जुना जो ऊस आहे, अगोदरचा जो ऊस आहे त्याचं विसर्जन करायचं आहे. परंतु 5 मंगळवार सलग एकच ऊस वापरायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही हे 5 मंगळवारचं एक व्रत करणार आहात त्यासाठी तो एकच ऊस वापरायचा आणि त्यानंतर त्याचं विसर्जन करायचं आहे. परंतु तुम्हाला त्यानंतर पुन्हा एकदा हे व्रत हातात घ्यायचं असेल, पुन्हा करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला ऊस जर नवीन मिळत असेल तर घ्या, नसेल मिळत तर हाच वापरा.
5 मंगळवारात जर यश आले नाही तर हा तोडगा विवाह होईपर्यंत चालूच ठेवा. कमीत कमी तुम्हाला जे विघ्न येतात ते नक्की टळून जातील, ज्या अडचणी येतात त्या नक्की टळून जातील. काहींचा विवाह योग खूप खडतर असतो, लगेचच्या लगेच काही गोष्टींचं फळ मिळत नाही, कारण त्यांच्या मुळातच विवाह योगामध्ये अडचणी असतात किंवा विवाह योग खूप उशिरा असतो. परंतु हा उपाय केल्याने त्या अडचणी कमी होतील, लवकरात लवकर होण्यासाठी फायदा होईल. म्हणून 5 मंगळवार उपासनेत यश मिळेलच असं नाही आहे, तुम्ही पुन्हा पुन्हा करायचं आहे. परंतु निराश न होता कार्य सिद्धी जाईपर्यंत, म्हणजे तुमचं लग्न होईपर्यंत, विवाह होईपर्यंत हा उपाय, ही उपासना तुम्ही सुरूच ठेवायची आहे. परंतु हा उपाय खूप प्रभावी आहे, खूप जणांना याचा फायदा झालेला आहे आणि तुम्हालाही नक्की होईल. पॉझिटिव्ह राहा आणि मनोभावे श्रद्धेने करा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना ही माहिती नक्की पाठवा. धन्यवाद.